नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुख्यमंत्री वयोश्री योजना. म मुख्यमंत्री वयोश्री योजनेबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. या योजनेबद्दलची अर्ज प्रक्रिया, मिळणारा लाभ, मिळण्या लाभामध्ये मिळणाऱ्या वस्तू, कोणते नागरिक यासाठी यासाठी पात्र आहेत, याबद्दलची सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. आपण बघत आहात आपलाच विषय यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की आपल्या आजूबाजूला ज्येष्ठ नागरिक असतात. त्यांच्या वयोमानानुसार त्यांना अनेक समस्यांनासुद्धा तोंड द्यावे लागत असते, ज्यामुळे अपंगत्व, अशक्तपणा, ऐकू कमी येणे, डोळ्यांनी कमी दिसणे, चालताना त्रास होणे, यामध्ये अशा प्रकारच्या अडथळे किंवा समस्या त्यांच्यासमोर असतात, ज्यामध्ये त्यांची आर्थिक परिस्थिती ही कमी असल्यामुळे त्यांना त्याचे उपचार करण्यास थोडा उशीर किंवा करता येत नाही. ज्याची परिस्थिती चांगली असते ते लगेच उपचार करतात, पण ज्याची आर्थिकदृष्ट्या दुर्बल असतात त्यांना उपचार करणे हे शक्य होत नाही. त्याचसाठी सरकारने आता मुख्यमंत्री वयोश्री योजना ही काढलेली आहे, ज्यामध्ये पासष्ट वर्षावरील नागरिकांसाठी महाराष्ट्र सरकार त्यांना उपकरणे व तीन हजार रुपये एवढे पैसे हे अर्थसहाय्य हे मदत करणार आहेत. तर व्हिडिओला अधिक माहिती आपण पुढे बघूयात. थोडक्यात जर या योजनेची माहिती घेतली तर आपण यामध्ये या योजनेचे नाव जे आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे. सुरुवात ही महाराष्ट्र शासनाकडून करण्यात आली. तसेच योजनेचा उद्देश म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना शारीरिक अक्षमतेनुसार साधने उपकरणे घेण्यासाठी अर्थसहाय्य करणे. लाभार्थी हे पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिक राहणार आहेत. तसेच लाभ हे तीन हजार रुपये डायरेक्ट थेट वितरित करण्यात येणार आहे. तसेच साहित्य जर बघितले तर ज्यामध्ये आपल्याला मोफत चष्मा, श्रवणयंत्र, फोल्डिंग वॉकर, कमोड खुर्ची, लंबर बेल्ट इत्यादी प्रकारचे साहित्य हे सरकारकडून वाटप करण्यात येणार आहे. जर अर्ज प्रक्रिया बघितली तर यामध्ये अर्ज प्रक्रिया ही ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही प्रकारची करता येणार आहे. आणि या योजनेचे अधिकृत संकेतस्थळ हे W W dot Maha G O V dot हे संकेतस्थळ आहे. आता बघूयात या योजनेसाठी पात्रता व निकष काय आहेत. या योजनेमध्ये अर्ज करणारा व्यक्ती हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे गरजेचे आहे. तसेच त्याचे लाभार्थी दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस अखेरपर्यंत व वयवर्ष पासष्ट असणे बंधनकारक आहे. अर्जदाराकडे स्वतःचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. आधार कार्ड नसेल तर नोंदणी केलेली पावती ही सुद्धा चालणार आहे किंवा एखादं ओळखपत्र येईल तर ते सुद्धा ग्राह्य धरलं जाणार आहे. वार्षिक उत्पन्नाचा दाखला रुपये यामध्ये दोन लाख रुपये कमी यापेक्षा कमी असलेला उत्पन्नाचा दाखला लागणे कर आवश्यक आहे. तसेच B P L ration card म्हणजे आर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक बिलो पॉवर्टी लाईन हे पिवळं रेशन कार्ड असणं गरजेचे आहे. तसेच लाभार्थी व्यक्तींना मागील तीन वर्षात स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे राबवण्यात आलेला योजनेअंतर्गत कोणत्याही सरकारकडून उपकरणे किंवा किंवा आर्थिक आर्थिक मदत केलेली नसावी असे स्वयंघोषणापत्र व्यक्त स्वतः व्यक्तीकडून देणे आवश्यक आहे.
आता बघूयात या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे काय आहेत. कागदपत्रांमध्ये प्रामुख्याने आधार कार्ड किंवा मतदान कार्ड किंवा पॅन कार्ड असणे बंधनकारक आहे किंवा रा त्यासाठी नंतर राष्ट्रीयकृत बँकेची पासबुकची पहिल्या पानाची झेरॉक्स असणे आवश्यक आहे. तसेच बँक खाते हे आधार कार्डशी लिंक असणे म्हणजे के वाय सी असणे गरजेचे आहे. तसेच स्वयंघोषणापत्र, पासपोर्ट आकाराचे दोन रंगीत फोटो आणि ओळखीचा पुरावा म्हणून शासनाने विहित केलेली अन्य कागदपत्रसुद्धा यामध्ये लागणार आहे. अशा प्रकारचे कागदपत्र व अर्ज करण्याची प्रक्रिया आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशाच प्रकारचे शेतीविषयक, गोठाविषयक तसेच भरती व नवीन योजनांविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.